रस्त्याचे प्रश्न होते, पाईपलाईनचे प्रश्न होते, पुलांचे प्रश्न होते. पण दीपेशने जसं सांगितलं की लोकप्रतिनिधी हा संवेदनशील जर असेल आणि लोकांमध्ये उतरून काम करणार असेल, फेसबुक लाईव्हवर काम करणारा नसेल, तुम्ही का हसला मला माहित नाही, तर विकास होऊ शकतो. दीपेशने सांगितलं की 110 कोटी रुपये आपण MIDC मार्फत मंजूर केले, त्याच्यामध्ये सुधारणा करतो की डोंबिवली MIDCच्या क्षेत्रामध्ये रस्त्यांसाठी आपण 290 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. पाणी पुरवठ्याची कामं करण्यासाठी आपण 368 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि ड्रेनेजची कामं करण्यासाठी 217 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. 65 वर्षापूर्वीची ही MIDC आहे ज्याचा आपण उल्लेख केला, त्या 65 वर्षानंतर 10 वर्ष जो आपल्याला लोकप्रतिनिधी मिळाला डॉक्टर श्रीकांतांच्या रूपानं, हा खरोखरच कार्यक्षम असल्यामुळं तुमच्या फक्त डोंबिवली MIDC मध्ये 875 कोटी रुपयाची MIDC ने कामं मंजूर केली. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, 875 कोटीपैकी 8 रुपयाचा पण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे डॉक्टर श्रीकांत शिंदेना माहिती नाही. हे का सांगितलं त्याला कारण आहे. मागच्या 7.5 वर्षाचा अनुभव कटू आहे. देवेंद्रजी तुम्ही बोलणार नाहीत कोणी, पण मी बोलतो. आणि अशा वर्धापन दिनाच्या निमित्तानं सांगितलं पाहिजे की मागच्या 7.5 वर्षामध्ये काय झालं, या 2.5 वर्षामध्ये काय झालं, पुढच्या 2 वर्षामध्ये काय होणार आहे. आज अनेक उद्योजक इन्सेंटिव्ह घेत असतील, घेता की नाही देवेंद्रजी? आपण सगळे इन्सेंटिव्ह अनेक घेत असाल. मागच्या 2 वर्षापूर्वीची परिस्थिती अशी होती की इन्सेंटिव्ह देण्यासाठी तुमच्या युनियन लीडरना NT चेंबरमध्ये भेटायला लागायचं, उद्योग मंत्र्यांना. आता NT चेंबरमध्ये कशासाठी भेटतात हे माझ्यापेक्षा उद्योजकांना चांगलं माहिती आहे, पण इथल्या एका तरी उद्योजकांना हात वर करून सांगावं की या 16 महिन्यामध्ये मी 10,500 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह वाटला, एक तरी उद्योजक मला भेटलाय का? कशासाठी? नाही भेटलो म्हणजे कशासाठी भेटलो? नाही भाऊ, भेटल्याचा अर्थ वेगळा होतो. तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी मला भेटाल पण भेटलो म्हणून सांगाल, बाकी कशासाठी भेटले नाही ना तुम्ही. मतितार्थ माझा हा आहे की शेवटी उद्योजकांना इन्सेंटिव्ह असेल, सबसिडी असेल, हे देताना महाराष्ट्र शासनाची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी आहे की कमी त्रासामध्ये, कमी त्रासामध्ये म्हणण्यापेक्षा त्रास न होता आपल्याला तो इन्सेंटिव्ह मिळाला पाहिजे. सिद्धेशजींनी आता या ठिकाणी सांगितलं की STP तुम्ही करणार आहात, त्याच्यासाठी जागा पाहिजे. आचारसंहिता आहे म्हणून जास्त काय बोलू इच्छित नाही, पण तुम्ही खात्री बाळगा की तुम्हाला जागा मिळेल.
आता जिथं सांगण्यात आलं की तुम्हाला काहीतरी ट्रक टर्मिनल उभं करायचं आहे, आचारसंहिता आहे म्हणून जास्त काय बोलत नाही, पण तुम्ही पण खात्री बाळगा की तुम्हाला पण जागा मिळाली. आणि खात्री बाळगायचा अर्थ समजून घ्या. मी खात्री बाळगा म्हणून सांगितलं की श्रीकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम होतं, एवढं फक्त लक्षात ठेवा आणि 20 तारखेला जे काही करायचं ते व्यवस्थित करा. मी देवेंजींना आताच एक विनंती केली की आज आपण सगळे उद्योजक एकत्र आलेलो आहोत, पण मला तुमच्या सगळ्या कामगारांशी देखील एकदा संवाद साधायचा आहे या निवडणुकीच्या अगोदर. त्याचं कारण असं आहे की MIDCच्या कार्यक्षेत्रामध्ये असंघटित कामगार जे काम करतात ते 1.75 कोटी आहेत आणि त्या 1.75 कोटी कामगारांसाठी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नक्की काय केलंय, काय घडलंय, त्यांना कशा पद्धतीची आम्ही ताकद उपलब्ध करून देणार आहोत. मग अशी कोणीतरी रेसिडेन्शियल या ठिकाणी मुद्दा मांडला. मी आजच तुम्हाला उद्योजकांना सांगतो, परंतु आमची कंडिशन थोडी वेगळी आहे. आपण क्लस्टर बेसवर तुमच्या कामगारांसाठी घराची स्कीम जर MIDC मध्ये करणार असाल देवेंजी, तर त्याला देखील जागा द्यायला मी तयार आहे. करायची की नाही तुम्ही ठरवा, पण शेवटी कामगार हा आपला बेस आहे. कामगार जर आपल्या फॅक्टरीमध्ये आला, कामगाराला चांगल्या पद्धतीनं आपण न्याय देऊ शकलो, कामगाराला चांगल्या पद्धतीचा पगार आपण देऊ शकलो, फॅसिलिटी देऊ शकलो, तो आहे त्याच्यापेक्षा जास्त टर्नओव्हर तुम्ही करू शकता आणि बेरोजगारी जास्त पद्धतीनं दूर करू शकता, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून हे सगळे निर्णय जे आपण घेतले ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलेत. आणि तो किस्सा देखील मी आपल्याला सांगतो की ज्यावेळी MIDCच्या कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग होते, त्या कॅबिनेट सब कमिटीचे अध्यक्ष हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतात, उद्योगमंत्री त्यांचा सचिव असतो आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचे सदस्य आहेत. पण मागच्या 2.5 वर्षामध्ये 18 महिनेच कॅबिनेट सब कमिटी झाली नाही. मला आता वर्धापन दिनाच्या निमित्तानं जास्त खोलात जाऊन का झाली नाही, कशासाठी झाली नाही याच्याबद्दल बोलायचं नाही, पण या कॅबिनेट सब कमिटीने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निर्णय घेतला की उद्योजक ज्यावेळी मोठा होतो त्यावेळी त्याचा बेस हा कामगार असतो. मग तो IT क्षेत्रातला असेल, तुमचं ओझं वाहणारा असेल, तुमचा ट्रक भरणारा असेल, तुमच्या लेथवर काम करणारा असेल, तुमच्या मशीनवर काम करणारा असेल, तुमचा इंजिनियर असेल, त्या सगळ्यांच्याच बेसवर आपण मोठे होत असतो. आणि म्हणून त्यांना जर फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायची असेल तर आम्ही धोरणात्मक निर्णय घेतला आणि क्लस्टर आणलं. या क्लस्टरमध्ये 5-6 कंपन्या जर एकत्र येऊन स्वतःच्या कर्मचाऱ्यांसाठी, कामगारांसाठी जर रेसिडेन्शियल कॉलन्या उभा करणार असतील तर त्याला देखील आम्ही जागा द्यायला तयार आहोत. पुढाकार तुम्ही घ्या आणि पुढाकार घेऊन ते मार्गस्थ करण्याची जबाबदारी आज उद्योगमंत्री म्हणून मी स्वतः स्वीकारलेली आहे. आणि म्हणून या नवीन नवीन योजना आपण आणल्या आहेत. नवीन नवीन योजना आणत असताना या महाराष्ट्रामध्ये अनेक उद्योग आले पाहिजेत आणि अनेक उद्योग येत असताना त्या उद्योगातनं बेरोजगारी देखील दूर झाली पाहिजे. हा सिद्धेशजी प्रामाणिकपणाचा प्रयत्न आपण गेली 2 वर्ष करतोय.
मागच्या 2 वर्षापूर्वी महाराष्ट्र किती नंबरला होता परकीय गुंतवणुकीमध्ये? आपल्या सगळ्यांकडे गुगल आहे. आता जरी गुगलवर सर्च केलं तर त्या 3 वर्षामध्ये, त्या 2 वर्षामध्ये 1 वर्ष कर्नाटक होतं आणि 2 वर्ष गुजरात होतं. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं देवेंद्रजींचं, अजितदादांचं सरकार आलं आणि मला सांगताना मनापासूनचा गर्व आणि अभिमान आहे की या 2 वर्षात दोन्ही वर्ष SBI कडनं जो सर्वे झाला त्याच्यामध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. आणि मी सगळ्या उद्योजकांना खात्री देतो की 25 वर्ष आता आम्ही नंबर सोडणार नाही. ऑगस्टमध्ये आम्ही मेक इन महाराष्ट्र करतोय, मॅग्नेटिक महाराष्ट्र करतोय. देवेंद्रजी, तुम्ही देखील त्याच्यामध्ये सहभागी व्हा. त्याच्यामधनं देखील फार मोठे उद्योग आपल्याकडे येणार आहेत. त्याच्यामधनं देखील या डोंबिवलीच्या परिसरामध्ये अजून जर उद्योग आणायचे असतील, तुमचं एक्सपान्शन करायचं असेल, त्याला देखील काही आम्ही स्कीम जाहीर करतोय. 5-6 वर्ष थांबलेली IT policy आम्ही आणली, एक्सपोर्ट पॉलिसी आम्ही तयार केली. देशातली पहिली AI policy जर कुठं होत असेल तर ती महाराष्ट्रामध्ये होते. आजपर्यंत AI policy देशाच्या कुठेही उद्योग क्षेत्रामध्ये झाली नाही, ती आपण करतोय. आणि त्याचा बेस कोण आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर <clears throat> Oxford युनिव्हर्सिटीचे UKचे जे प्राध्यापक आहेत त्यांना आपण बरोबर घेऊन, ते कोकणातले आहेत, त्यांना बरोबर घेऊन आपण AI policy करतोय. म्हणजे जेणेकरून जेवढं उद्योजकांना प्राधान्य देता येईल, जेवढं उद्योजकांना न्याय देता येईल आणि जेवढा उद्योजकांना रिलीफ देता येईल त्या दृष्टीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. मला आठवतं, RR Patil राज्याचे गृहमंत्री होते आणि एका अधिकाऱ्याची तक्रार घेऊन राजेशजी मी त्यांच्याकडे गेलो होतो. मी त्यांना विचारलं की हा अधिकारी बदलला पाहिजे, अधिकारी चांगलं काम करत नाही. तर ते म्हणले का करत नाही? ते पण माझ्यासारखा RR आहे म्हणाले. मला काही कळलं नाही. मला म्हणले 2 दिवसानंतर याचा लॉंग फॉर्म सांग. 2 दिवस झाले, 4 दिवस झाले, 8 दिवस झाले, मला काही त्याचा लॉंग फॉर्म सापडला नाही. त्याच्यानंतर RR Patil साहेबांना परत एकदा भेटलो, RRचा लॉंग फॉर्म सांगा. ते म्हणले रिलायबल आणि रिझनेबल आहे. ते रिलायबल आहे पण ह्याच्यात रिझनेबल आहे. तर माझ्या MIDC मध्ये मी रिलायबल ठेवतो पण रिझनेबल ठेवत नाही. त्याच्यामुळे मला आपल्या सगळ्या युनियनना, तुमच्या सगळ्या अध्यक्षांना विनंती करायची की शेवटी ह्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घेतला पाहिजे. मला काय किंवा मुख्यमंत्री महोदयांना किंवा खासदार साहेबांना असं स्वप्न पडणार नाही की आम्ही काय ब्रह्मदेव नाही की रात्री कोणाकडे देवेंद्रजींकडे कोणतरी अधिकारी आला होता, त्यानं काही पैसे मागितले, तर आम्हालाही स्वप्न पडणार नाही. जरी कीड बाजूला करायची असेल तर त्याच्यामध्ये उद्योजकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि उद्योजकांनी पुढाकार शेवटपर्यंत घेतला पाहिजे. नाहीतर अशी परिस्थिती होते की उद्योजक पुढाकार घेतात आणि निम्म्यावर तो विषय सोडून देतात, कारण कदाचित तुम्हाला असं वाटत असतं की भविष्यामध्ये तो अधिकारी राहणार पण सरकार राहणार नाही. तुम्ही अजिबात चिंता करू नका, महायुतीचं सरकार आता कुठंच जात नाही, आम्ही 25 वर्ष आहोत. मगाशी पांढऱ्या दाढीचा आपण उल्लेख केला, अजून 25 वर्ष पांढरी दाढी वर देखील आहे. देशामध्ये आता पांढऱ्या दाढीलाच महत्व आहे.
आणि त्या पांढऱ्या दाढीसाठीच आपल्याला मतदान करायचं आहे. हा? आता बघा तुमची दाढी, आता काय, महाराष्ट्रात काळी दाढी, देशात पांढरी दाढी. पण मला असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेबांकडे बघताना देखील आम्ही मुख्यमंत्री म्हणून बघत नाही. एक सर्वसामान्यांचा नेता, सर्वसामान्यांची जाण असलेला नेता. कालचं एक साधं उदाहरण मी सांगतो. आज आपण सगळे इंडस्ट्रीमध्ये काम करणारे आहात. काल एक वैजापूर नावाच्या तालुक्यामध्ये एक सभा होती. किती वाजता होती? रात्री 9 वाजता, 9:30 वाजता माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण संपलं आणि मुख्यमंत्री महोदयांना कळलं काहीतरी उमेदवाराच्या बाबतीतली अडचण शिर्डीमध्ये झालेली आहे. मी पण मुख्यमंत्री बघितले तो मागच्या 2.5 वर्षाचे. त्यांनी थेट मला सांगितलं की उदय मला रात्री कितीही वाजले तरी त्याच्या घरी जायचं आहे, त्याला जी काय अडचण झाली ती मला दूर करायची. रात्री किती वाजता? रात्री 10 नंतर. आणि रात्री 10 नंतर त्यांनी जो हट्ट केलेला होता तो हट्ट त्यांनी पूर्ण केला. रात्री 1:30 वाजता त्या माणसाला भेटले आणि रात्री 2:30 वाजता ते ठाण्याला आले. रात्री 3:30 वाजता त्यांनी सगळा आपला जो काय गोतावळा असतो तो संपवून त्यांच्या दिवसाचा शेवट केला. मला असं वाटतं की असं नेतृत्व आजपर्यंत महाराष्ट्रानं बघितलेलं नाही. मगाशी देखील मी सांगितलं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकनाथ शिंदे साहेबांचे चिरंजीव म्हणून नुसते खासदार नाहीत, तर त्यांना देखील तुमचे प्रश्न माहिती आहेत. आज मी ज्यावेळी 875 कोटी रुपयाचा आकडा सांगितला, काय सहज मला कुठं माहिती आहे डोंबिवलीला किती पैसे द्यायचे आहेत, दीपेशकडे किती पैसे द्यायचे आहेत, सिद्धेशजींकडे किती पैसे द्यायचे आहेत. ज्यावेळी लोकप्रतिनिधी पाठपुरावा करतो त्याचं फळ 875 कोटी रुपयाच्या निधीनं मिळतं. जर त्यांनी पाठपुरावाच केला नसता तर हे पैसे आपल्याला MIDC मध्ये मिळाले नसते, हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत म्हणून त्यांचं कौतुक करायचं अशा भावनेतनं व्यासपीठावरचा कोणी इथं आलेला नाही. ज्या माणस कधी कधी तर असं होतं की मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव म्हणून कदाचित नुकसान होत असेल, ते मागं राहत असतील, त्यांचा स्वभाव मला माहिती आहे, परंतु विकास कामामध्ये आमचे श्रीकांत शिंदे मागे राहिले नाहीत हे ठामपणानं मला इथं सांगायचं आहे. मध्ये एका पुलाचं काम मला त्यांनी सांगितलं, म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा हे सांगतो. पुलाचं काम सांगितलं, मला म्हणाले की मी 3-4 वर्ष पाठपुरावा करतोय, पुलाचं काम होत नाही, हे पुलाचं काम होऊ शकेल का? खरं तर मुख्यमंत्र्यांचा मुलगा आम्ही देखील बघितलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या, बघा ते हसले, मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवानं एखाद्या मंत्र्याला पुलाचं काम होऊ शकेल का हा प्रश्न माझ्या दृष्टीनं खरंच नवीन होता, कारण डायरेक्ट आमच्या खात्यामध्येच हस्तक्षेप होत होते, त्याच्यामुळे आम्हाला विचारण्याची हळबे साहेब काही प्रश्नच नव्हता. मी त्यावेळी श्रीकांतजींना विचारलं, तुम्ही खरं तर डायरेक्ट मला सांगितलं पाहिजे, तुम्ही उद्योगमंत्री आहात, हा पूल तुम्ही मंजूर करा. म्हणाले मला अजिबात असं करायचं नाही, मला याची पहिली बैठक लावायची आहे, हा पूल का आवश्यक आहे MIDC ला मला पटवून द्यायचा आहे, आणि मग MIDC ला वाटलं तर तुम्ही आम्हाला पुलाला पैसे द्या. त्यांनी बैठक घेतली. खरं तर ती कनेक्टिव्हिटी MIDC ची होती, पण आमच्या अधिकाऱ्यांकडनं का दुर्लक्ष झालं होतं मला माहित नाही.
पहिला पूल ठरला 30 कोटीचा, नंतर तो गेला 100 कोटीवर. आणि मला आज सांगताना आनंद होतोय की त्यांच्या पाठपुराव्यानं त्या 100 कोटीला देखील आम्ही मंजुरी दिली आणि या महाराष्ट्रातला MIDCच्या कनेक्टिव्हिटीचा पहिला ब्रिज जर महाराष्ट्रामध्ये कुठे झाला असेल तर तो तुमच्या मतदारसंघामध्ये झाला, तुमच्या MIDC साठी झाला. आणि म्हणून लोकप्रतिनिधी जर डोळस असेल, सकारात्मक काम करणारा असेल तर तुम्हाला काही कमी पडू शकत नाही. मी एकदाच बहुतेक तुमच्याकडे आलो होतो, एकदा मागच्या वेळी एकदाच आलो होतो, पण एकदा आल्यानंतर आज मला समाधानानं सांगावं असं वाटतं ना की मी 875 कोटी रुपये मंजूर केले, पण ह्याचं श्रेय माझं नाही, ह्याचं श्रेय डॉक्टर श्रीकांत शिंदेंचं आहे, हे मला मनापासून सांगितलं पाहिजे. आज आपण इथे CETPच्या बाबतीतला विषय सांगितलेला आहे. फेज 1 मध्ये माझ्या माहितीप्रमाणे 26 MLDचं काम पूर्ण होईल, बरोबर ना? आणि त्याच्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये 1.5 MLDचं काम देखील करायचं आहे. मग आम्ही सोबत आहोत ना तुमचं, तुम्ही कशाला चिंता करताय? तुम्ही जर आमच्या सोबत आहे तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. CETP कशासाठी असतो? त्याचं कारण काय सिद्धेशजी? शुद्धीकरणासाठी, कचरा निवारण. मग आता 20 तारखेला कचरा निवारण पहिला राजकारणातला करा. ज्या पद्धतीनं काही गोष्टी चाललेल्या आहेत, मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी कुठेतरी विचार केला पाहिजे. काल एक सभा झाली डोंबिवलीमध्ये, मगाशी कोणीतरी दीपेशनच उल्लेख केला की उद्योग नगरी जशी आहे तशी सांस्कृतिक नगरी देखील आहे. या शहराला संस्कृतीचा वारसा आहे, या शहरानं संस्कृती जपलेली आहे, या शहरानं संस्कृतीचा वारसा महाराष्ट्राला दिलेला आहे. काल काय भाषणं झाली? मोदींवर काय भाषण झालं? एकनाथ शिंदे साहेबांवर एकेरीमध्ये भाषण करण्यात आलं, डॉक्टर श्रीकांत शिंदेवर एकेरीमध्ये भाषण करण्यात आलं. त्यांना जर असं वाटत असेल की आम्हाला एकेरी येत नाही, आम्हाला शिव्या येत नाहीत, तर प्रत्येकजण PhD झालेला आहे. आम्ही तर कोकणातलेच आहोत, काय सिद्धेशजी? पण आमच्यावर संस्कार आहेत, आमच्या आई वडिलांनी आमच्यावर संस्कार केलेत की राजकारणात जर गेलात तर संस्कारित राजकारण करा, संस्कृतीचं राजकारण करा, फालतू राजकारण करू नका. फालतू हा शब्द मी जबाबदारीने वापरतो. मी आज युट्यूबवर बघितलं भाषण, व ज्याचा निवडून यायचा पत्ता नाही तो शिंदे साहेबांवर बोलू शकतो, तो नरेंद्र मोदी साहेबांवर बोलू शकतो. हे बघा, पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण आहे किंवा पंतप्रधान कोण आहे याच्यापेक्षा ते देशाचे पंतप्रधान आहेत. तुम्हाला देखील चीड आली पाहिजे की देशाच्या पंतप्रधानांवर एकेरी भाषेत, घाणेरड्या शिवराळ भाषेत जर कोण बोलत असतील तर त्याचा बदला आपण 20 तारखेला घेतला पाहिजे. आज तुम्हाला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे की तुमच्याकडचं नेतृत्व आज महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करतंय, त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी कुठेतरी पेटून उठलं पाहिजे. आणि काय असं वाईट केलंय, म्हणजे मला एक प्रश्न अजून पडतो लांडगे साहेब, की एकनाथ शिंदे साहेबांनी असं काय वाईट केलंय काल कोणतरी म्हणाला हे सगळे गद्दार आहेत. अरे गद्दार कोण आहेत? गद्दार आहेत हे कोण सांगत होतं? ज्या माणसानं नरेंद्र मोदी साहेबांचा फोटो टाकून मागच्या वेळी लोकसभेमध्ये जाण्याचं धाडस केलं, खासदार म्हणून जो निवडून आला, तो काल डोंबिवलीमध्ये येऊन सांगत होता की आम्ही गद्दार आहे. ज्यांनी नरेंद्र मोदी साहेबांबरोबर फोटो टाकून मतं मिळवली आणि नंतर काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, ते खरे गद्दार आहेत. आम्ही गद्दार नाही. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली नैसर्गिक युतीमध्ये आलो आणि नैसर्गिक युतीमुळे आलो म्हणूनच देवेंद्रजी तुम्हाला 875 कोटी रुपये मी देऊ शकलो. मागचे उद्योगमंत्री किती वेळा आले होते तुमच्याकडे?
पहिले तुम्ही आलात सर.
मग पहिले झाले तर आता मतदान करा ना 20 तारखेला.
एका मीटिंग
काल मी छत्रपती
मध्ये दरवाजा लावून उठून निघून गेले.
संभाजीनगरच्या सभांमध्ये होतो, तिथं प्रचाराला गेलो होतो. माजी उद्योगमंत्री हे छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री होते. तिथल्या वकिलांच्या सभेमध्ये मी गेलो होतो आणि एक महिला भगिनी ज्या तिथल्या वकील संघटनेच्या पदाधिकारी आहेत त्या आमच्यासमोर भाषण करत होत्या. ते म्हणाले पालकमंत्र्यांची आम्ही वेळ घेतली सकाळी 9 वाजता, आम्ही त्यांना भेटायला गेलो रामा इंटरनॅशनलला. पालकमंत्री आधी रामा इंटरनॅशनलला राहायचे. आम्ही आचारसंहिता आहे म्हणून राहतो, नाही तर आम्ही रेस्ट हाऊसलाच राहतो. उद्योगमंत्री किती जरी मोठा असला तरी कुठच्याही इंडस्ट्रियलिस्टच्या आम्ही फार्म हाऊसवर राहत नाही, त्यांच्या गेस्ट हाऊसवर राहत नाही आणि कुठच्या 5 स्टारला राहत नाही. आणि ज्यावेळी ते भेटायला गेले त्यावेळी त्यांनी सांगितलं की साहेब नाही, साहेब विश्रांती घेत आहेत सकाळी 9 वाजता. त्याच्यानंतर म्हणाले 11 वाजता त्यांची बैठक आहे, 3 वाजेपर्यंत संपेल, 4 वाजता तुम्ही भेटायला या. हे 4 वाजता भेटायला गेले, 4:30 वाजता साहेब आले, साहेब लिफ्टमध्ये बसले, परत रामा इंटरनॅशनलच्या सूटमध्ये गेले. पीए खाली आले, म्हणाले साहेब विश्रांती घेत आहेत, तुम्ही 7 वाजता या. हे परत 7 वाजता आले. ते म्हणाले जरा याला तुम्हाला उशीर झाला, साहेबांनी आज 7 वाजता जेवायचं ठरवलंय, त्याच्यामुळे 7 वाजता जेवून परत विश्रांती घेणार आहेत. साहेब परत 7 वाजता झोपले. मग यांना सांगितलं की सकाळी ब्रेकफास्टला या. आमच्या वकील बांधवांना पण बरं वाटलं की पालकमंत्री जरी भेटले नाहीत तर आम्हाला सकाळी ब्रेकफास्टला भेटलेले आहेत. हे 9 वाजता आले. 9 वाजता आल्यानंतर ते म्हणाले की जरा तब्येत बिघडलेली असल्यामुळे साहेब अजून झोपलेले आहेत, 9:30 10 वाजता उठतील, तुम्ही 10 वाजता ब्रेकफास्टला या. ते परत 10 वाजता ब्रेकफास्टला येताना 12 भरूनच आले, वकीलच होते. आणि त्यांनी सांगितलं की आता जर पालकमंत्री भेटले तर त्यांना सांगणार आहे की तुमची आम्हाला वेळच नको, तुमचा नादच नको थोडक्यात. आणि म्हणून ते 11 वाजता आले. 11 वाजता आल्यानंतर त्यांच्या पीएनी नाही, तिथल्या काउंटरवरच्या लोकांनी सांगितले की अर्जंट काहीतरी मातोश्रीवरनं फोन आला म्हणून 10:30 वाजता ते निघून गेले. मग त्यांनी काल एक मुखानं सांगितलं की आज तुम्ही जो आम्हाला पालकमंत्री दिलेला आहे संदीपान भुमरे नावाचा एक सर्वसामान्य, रात्री 1 वाजता गेला तरी भेटतो, सकाळी 7 वाजता गेला तरी भेटतो, दुपारी 12 वाजता गेला तरी भेटतो. आणि कुठेही अडीअडचण आली तर सर्वसामान्य कार्यकर्त्यासारखा एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संदीपान भुमरे अहोरात्र आमच्यासोबत असतात. असे आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्ही विश्रांती घेणारे आणि झोपणारे कार्यकर्ते नाहीत, आम्ही झोपवणारे कार्यकर्ते आहोत. आणि कसं आम्ही करू शकतो हे 2 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे यायचं, शिवीगाळ करायची. आणि म्हणून मला संपूर्ण उद्योजकांना एक विनंती करायची की कुठेतरी संस्कृती जोपासली गेली पाहिजे. हा देखील संदेश आपल्या सगळ्या उद्योजकांकडनं समोरच्या लोकांकडे गेला पाहिजे. आज आमच्या एक महिला भगिनी तिथं डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या विरोधामध्ये उभ्या आहेत, हा त्यांचा दोष नाही, त्यांच्यावर टीका करण्याचा आम्हाला अधिकार देखील नाही, परंतु त्यांचा आधार घेऊन ज्या पद्धतीनं घाणेरड्या पद्धतीचं राजकारण करून टीका केली जाते त्याला आपण सगळ्यांनी 20 तारखेला उत्तर दिलं पाहिजे. मी तर अनेक वेळा राजेशजींशी बोलतो, दोन्ही राजेशजी बोलतो, सगळ्यांशी बोलतो की श्रीकांत शिंदेना खरं तर घरात बसून कामं केली तरी चालू शकतात, त्यांना फिरायची खरंच काही आवश्यकता नाही. एवढी सत्ता त्यांच्याकडे आहे, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, पण या वर्षात त्यांच्या मतदारसंघात किमान 6 वेळा मी कार्यक्रमाला आलेलो आहे. एकदा मंदिराचा उत्सव होता म्हणून कार्यक्रमाला आलो, एकदा इंडस्ट्रियलिस्टचा कुठंतरी भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला मी आलो, एकदा कीर्तनाच्या कार्यक्रमाला दीपेश मी आलो, एकदा कार्यकर्त्यांबरोबर साहेबांनी बैठक लावली होती म्हणून मी आलो. खरं तर एवढं मेहनत घेण्याची काही गरज नाही, परंतु त्यांची नाळ तुमच्यामध्ये जुळलेली असल्यामुळं एक प्रामाणिक खासदार म्हणून ते काम करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून त्यांची हॅट्रिक झालीच पाहिजे आणि ती फार मोठ्या मताधिक्यानं झाली पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद द्यावेत एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आज आपल्याला माहित असेल की आपल्याकडे MIDCचा सगळ्यात मोठा डॅम आहे, बारबी डॅम. किती वर्ष प्रश्न प्रलंबित होते की त्या डॅमसाठी ज्यांची जागा गेलेली आहे त्या लोकांना नोकरीमध्ये घ्यावं, हे जवळजवळ 15-20 वर्ष प्रलंबित असलेलं काम देखील डॉक्टर श्रीकांत शिंदेनी एका बैठकीमध्ये सोडवलं आणि त्या गरीब लोकांना देखील न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून फक्त मला आपल्याला विनंती करायची की आम्ही त्यांचे सहकारी आहोत, आम्ही त्यांच्यासाठी आपल्याला विनंती करायला आलेलो आहोत की आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन आपल्याकडे जो कर्मचारी वर्ग आहे, आपल्याकडे जो कामगार वर्ग आहे, या सगळ्यांना धनुष्यबाणासमोरचं बटन दाबण्याची विनंती आमच्या वतीनं आपण सगळ्यांनी करावं. एकनाथ शिंदे साहेबांचे दूत म्हणून आपण सगळ्यांनी 20 तारखेपर्यंत काम करावं एवढीच राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. देवेंजी आणि संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना शब्द देतो की ही आचारसंहिता संपल्यानंतर एकतर तुम्ही माझ्याकडे या किंवा मी तुमच्याकडे येतो. असलेले प्रलंबित सगळे प्रश्न एकाच दिवसात आपण संपवून टाकू आणि ते सगळे प्रश्न सोडवत असताना ते तुमच्या मनातले आपण प्रश्न सोडू, कारण शेवटी तुम्हाला जे आवश्यक आहे ते काम करण्याची जबाबदारी सरकारची असते आणि सरकार म्हणून ते आम्ही नक्की करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्याच मंडळींना देतो. आज मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून स्वागत करतो आणि 16 तारखेला देवेंजी, मी आपल्याला विनंती केली, आपल्या सगळ्यांनाच विनंती करतो की कामगारांशी संवाद साधण्याची संधी जर आम्हाला सगळ्यांना मिळाली, कारण तुमचा कामगार वर्ग जो आहे तो देखील डॉक्टर श्रीकांत शिंदेचा मतदार आहे. आणि खरोखरच तुम्हाला जर मनापासून वाटत असेल, बघा सगळं आता दिलेलं आहे, अजून द्यायचं आहे मला, त्यामुळे खरंच सरकार काम करणार आहे, खरंच एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे नेते आहेत, खरंच श्रीकांत शिंदे तुमच्या कुटुंबातले आहेत, तर त्यांच्या समर्थनार्थ हजारो कामगारांचा मेळावा आपण आपल्या पुढाकारानं या ठिकाणी लावावा एवढीच विनंती करतो. आणि धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून श्रीकांत शिंदे साहेबांना ऐतिहासिक विजय प्राप्त करून द्यावा एवढीच विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.